नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण आंबे हळदीचं लोणचं बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हळदीचं लोणचं बघितलं होतं, तर ते पिवळी होती, तर ही पांढरी आहे आल्यासारखी. हे बघा, त्याचं लोणचं आपल्याला करायचं आहे. ही स्वच्छ मी कालच धुवून ठेवलेली होती, रात्रभर कपड्यावर वाळत घातलेली होती आणि सकाळी थोडे एक अर्धा तास उन्हामध्ये ठेवलेली, पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. त्याला वरची साल काढून घ्यायची आणि मग आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. लसूण घेतलेला आहे, 2 गड्डी घेतलेले आहेत, त्याचे पण तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि मिरची पण मी अंदाजानेच घेतलेली आहे, कारण तिखट आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ही साल काढून आता याचे तुकडे करून घेते. हळदीची सगळी वरची साल काढून घेतलेली आहे, आता तुकडे करून घेते. ही साल एवढी निघाली 1 किलोची. आता याचे तुकडे करून घेते, मिरचीचे तुकडे करून घेते. मिरचीची देठ न काढताच धुवून घ्यायची आहे, पूर्ण सुकून घ्यायची आहे कोरडी करून चांगली, आणि मगच देठ काढायचे. देठ काढून जर धुतले तर आतमध्ये पाणी गेल्यावर मग लोणचं खराब होतं, म्हणून सुकूनच मगच आपल्याला देठ काढून घ्यायचे. तर याचे आता सगळ्यांचे तुकडे करून घेते, मग आपण लोणचं फोडणीला घालूया. इकडं मी या लोणच्याला आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. हळदीचे आपले काप करून झालेले आहेत, ह्या प्रकारे लांबट लांबट काप केलेले आहेत. आणि मिरची आणि लसूणसुद्धा आपल्याला तुकडे करून झालेले आहेत. आता तेल गरम करून थोडंसं कोमट झाल्यावर मग आपण लोणच्याला फोडणी घालणार आहोत. ह्या पातेल्यात मी ओतून घेतलेले ते तुकडे, यामध्येच आपल्याला फोडणी घालायची आहे. मिरचीचे तुकडे आणि लसूण सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलेलं आहे, गॅस बंद करते. थोडं तेल आता कोमट करून घेऊया. खाली उतरून ठेवते तेल, म्हणजे लवकर गार होईल. मग आपण फोडणी करूया. 3 लिंबू घेतलेले आहेत, त्याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. तो रस पण आपल्याला लोणच्याला घालायचा आहे. यात आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. जसं तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे टाकायचं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे. लिंबूचा रस, 3 लिंबूचा रस काढून घेतलेला आहे.
आता हे तेल गरम अजून थोडंसं गरम आहे तर त्यात हिंग टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बऱ्यापैकी गार झालेलं आहे. तर हिंगसुद्धा चांगला तेलामध्ये भाजला पाहिजे म्हणून गरम तेलातच टाकून घ्यायचं आहे. हा आंब्याचा मसाला आहे, आंब्या लोणच्याचा, कैरीच्या लोणच्याचा. तर हा पण आपण या तेलामध्ये घालून घेऊया आणि मग हे यामध्ये ओतून घेऊया. हे आपल्याला गार करूनच भरायचं आहे. मोहरीची डाळ आहे, 50 ग्रॅम घेतलेली होती. म्हणजे गरम तेल जर या डाळीवर ओतलं ना तर डाळसुद्धा चांगली भाजल्या जाईल. मिक्स करून घेऊया सगळं. या हळदीचा वास ना कैरीसारखा येतो, छान असा वास सुटलाय कैरीसारखा. तर नक्की अशी हळद मिळाली तर नक्की असं लोणचं करून बघा, छान लागतंय. एक पिवळी हळद असती आणि एक ही अशी आंबे हळदी पांढरी असती, ते छान लागतं लोणचं हे. खाताना सुद्धा असा कैरीचाच फ्लेवर लागतो त्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आता आजचा दिवस मी असंच पातेल्यात ठेवणार आहे आणि उद्या पूर्ण चांगलं गार झाल्यावर मग बरणीमध्ये भरणार आहे. म्हणजे मिठानं वगैरे चांगलं अजून त्याला पाणी सुटेल. जर तेल कमी वाटलं तर आपल्याला नंतर घालता येतं, कारण आपल्याला लोणच्याच्या वर तेल लागणार आहे. तर मी सकाळी त्याला आता परत एकदा तेल घालणार आहे गरम करून बरणीत भरल्यावर.
हळदीचं लोणचं तर आपण बरणीमध्ये भरून घेऊया. यात तेल घालायचं आहे आपल्याला. तेल मी गरम करून गार करून घेतलेलं आहे. बरणीत भरल्यावर ना वरून घालायचं आहे तेल आपल्याला. चिनी मातीच्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. पूर्ण मी कोरडी करून घेतलेली आहे, उन्हामध्ये ठेवलेली होती. सकाळीच आता 4-4:30 झालेली आहे, तर आता मी भरती आहे त्याला. छान कैरीसारखा वास येतो आंबे हळदचा. तर नक्की अशी हळद मिळाली तर नक्की करून बघा, औषधिक आहे हे लोणचं. आपण आंबे हळद काही दुखलं वगैरे, काही लचक बसली तर त्यावर आपण लावतोच त्याची पावडर आंबे हळदीची. तर लोणचं खाल्लेलं अजून चांगलं. तर नक्की असं लोणचं करून बघा मैत्रिणींनो, आंबे हळद मिळाली तर. करून लगेच दुसऱ्या दिवशी खाल्लं तरी छान लागतं, म्हणजे असं कच्चं वगैरे असं काही लागत नाही आहे. छान असं कैरीचा स्वाद येतो त्याला. तर वरून थोडंसं तेल टाकते, नंतर आणि राहिलेलं आपण हे करून परत टाकायचं आहे तेल. लोणच्याच्या वर जरा एखादा पेरभर आपल्याला थर लागतो तेलाचा, नाही तर मग लोणचं खराब होतं. कारण एवढं मेहनत करून आपण करणार आणि मग ते खराब झालं की मग टाकून द्यायची पाळी येते, म्हणून तेल घालायचं भरपूर. खाताना भलं तेल नाही आपण खाल्लं तरी चालतं, पण वर तेल लागतंच त्याला. अजिबात घालवायचं नाही आहे, व्यवस्थित सगळं पुसून घ्यायचं आहे. आता याच्यावरून मी तेल घालणार आहे. हे चांगलं कडकडीत गरम करून मग गार केलेलं आहे, कारण गरम आपल्याला तेल घालता येत नाही यामध्ये. आणि 1-2 तास झाले मी त्याला चांगलं कडक करून गार करून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित लोणचं सगळं असं दाबून दाबून खाली बसवायचं आहे आणि 2-2 दिवसांना आपल्याला हे हलवायचं आहे. खालचं वर वरचं खाली करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मुरतं.
लोणच्याच्यावर असा तेलाचा थर ठेवलेला आहे आणि एक 2 दिवसांनी आपल्याला हे लोणचं हलवायचं आहे आणि मग खायला घ्यायचं आहे. लगेच खाल्लं तरी चालतं, पण छान चटणी मीठ वगैरे सगळे मसाले मुरतात त्यामध्ये, मग छान लागतं चवीला. तर नक्की रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.